Malkapur Halchal News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
गुरुवार 29 मे रोजी मलकापूर नगर परिषद विरुद्ध गाढव मोर्चा. पक्षनेते सर्वश्री माननीय आमदार राजेशजी एकडे, डॉक्टर अरविंदजी कोलते, ॲडव्होकेट साहेबरावजी मोरे यांनी दिलेल्या सूचनेनुसार ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष सर्वश्री हाजी रशीद खा जामदार, श्यामभाऊ राठी, हरीशभाऊ रावळ तथा शहराध्यक्ष राजूभाऊ पाटील यांच्या नेतृत्वात नगरपालिका प्रशासनाच्या कामचुकार, बेलगाम, भ्रष्ट कारभारामुळे मलकापूर शहरातील नाल्या अनेक दिवसांपासून स्वच्छ होत नाहीत. दररोज रस्त्याची स्वच्छता होत नाही. नित्य कचरा संकलन होत नाही. पूर्णा नदीला मुबलक पाणी असून सुद्धा 15 दिवसात पाणी पुरवठा होत नाही. पाणी पुरवठा लिकेज दुरुस्ती होत नाही. रस्त्यावरील पथदिवे बंद असतात. हायमॅक्स लाईट्स बंद असतात. अशा मलकापूर नगरपालिकेच्या या सर्व विभागांच्या अनागोंदी, कामचुकार व भ्रष्ट कारभारामुळे सर्वसामान्य जनतेला समस्या आणि अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. येत्या काही दिवसात पावसाळ्यामुळे सामान्य जनतेला मोठ्या अडचणीला तोंड द्यावे लागत आहे. या सर्व समस्यांबाबत नगरपंचायत प्रशासनाला 20 दिवसापूर्वी दिनांक 6 मे रोजी निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाची कुंभकर्णी झोप उडाली नसल्याने गुरुवार दिनांक 29 मे रोजी दुपारी 12 वाजता श्री हुतात्मा स्मारक ते नगर परिषद कार्यालयापर्यंत गाढव मोर्चा काढून नगरपंचायत येथे कचरा फेका व मडके फोडा आंदोलन करण्यात आले. सदर मोर्चात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ता तथा नगरवासियांनी मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. नगरपंचायत हाय हाय, भाजप सरकारचा निषेध असो, मुख्याधिकारी प्रशासक मुर्दाबादचे नारे देत मोर्चा नगरपंचायत कार्यालयावर पोहोचल्यानंतर तेथे मडके फोडण्यात आले तथा कचरा फेकण्यात येऊन शहर अध्यक्ष राजू पाटील, ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष हाजी रशीद खा जामदार, आंदोलन सम्राट ॲडव्होकेट हरीश रावल, सुहास बंडू चौरे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जावेद कुरेशी, ॲडव्होकेट मजीद कुरेशी या सर्वांनी आपल्या वक्तव्यातून नगरपालिका प्रशासक मुख्याधिकारी यांना जाब विचारत येत्या काळात पाणी पुरवठा व्यवस्था, लिकेज दुरुस्ती, कचरा संकलन, नाली साफसफाई, रस्ते परिसर साफसफाई, पथदिवे इत्यादी व्यवस्था व्यवस्थित न केल्यास मुख्याधिकारी प्रशासक यांचे तोंडाला काळे फासून त्यांची गाढवावरून धिंड काढण्यात येईल अशी तंबी दिली. विशेष म्हणजे पुढे डफडे वाजवत मागे गळ्यात पाटी व सजवलेली दोन गाढवं, ज्यावर भाजप सरकार, प्रशासक, मुख्याधिकारी, नगरपंचायत मलकापूर असे लिहिलेले आकर्षण करून लोकांचे लक्ष वेधून घेत होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा मलकापूर हलचल न्यूज. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. मलकापूर हलचल न्यूजसाठी मुख्य संपादक मोहम्मद सरवर.
नहीं, काम बंद करेंगे नहीं, उनको काम चालू रखना पड़ेगा, इसलिए हमने ये मोर्चा निकाला हुआ है।
तो जगह जगह ढेर पड़े हुए हैं। ये सब बातों के लिए कांग्रेस ने फिर दो तीन बार निवेदन दिया, आज गधा मोर्चा निकाला गया, लेकिन शर्म करो, शर्म करो, अगर लाज आती है तो राजीनामे दो और मलकापुर सुधारने के लिए ये हो जाओ, एक हो।
4 साल हो गए हमारी नगर पालिका बर्खास्त हुई है और प्रशासन के माध्यम से ये काम चल रहा है, मगर पिछले एक वर्ष से जब से विधानसभा का इलेक्शन हुए और भाजपा के विधायक यहाँ पर बैठे, तब से प्रशासन एकदम निकम्मी हो गई है। ये निकम्मे प्रशासन को जागृत करने के लिए हमने आज गधों को प्रशासक और मुख्य अधिकारी बनाया। अभी अगर उनको मन की लाज है, शर्म है, तो उन्होंने जनता के काम करना चाहिए। ये हमारे प्रशासन की तरफ से और नेता वर्ग की तरफ से हमारी डिमांड है। बोलो भारत माता की।